राजेवाडी, तालुका आटपाडी येथे भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता मेळावा व रासपाचे माजी जिल्हाध्यक्ष उमाजी चव्हाण यांचा पक्षप्रवेश सोहळा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करून उमाजी चव्हाण, सरपंच पांडुरंग कोडलकर यांचे भारतीय जनता पार्टीत स्वागत केले. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष दादासाहेब हुबाले, माजी सभापती जयवंत सरकर, RPI जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, खानापूर तालुकाध्यक्ष दाजी पवार, विनायक पाटील, विष्णुपंत चौंडे, शहाजी गायकवाड, प्रणव गुरव, नवनाथ रणदिवे, दादासाहेब मोठे, राहुल पुजारी, गणेश पुजारी, UT Jadhav sir, Tanaji Jarak, social media जिल्हा प्रभारी अनिल सूर्यवंशी, आबासाहेब भानवशे, जीवन कासार, लक्ष्मण सरगर, उमेश अणुशे तसेच सर्व मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.